श्री स्वामी समर्थ. अक्षय तृतीया दोन हजार चोवीस दहा मे शुक्रवारी आलेली आहे. अक्षय तृतीया अतिशय शुभ दिवस. या दिवशी सोनं खरेदी करण्याची आपली प्रथा परंपरा आहे. आता सोनं खरेदी परवडणारं नाही, कारण सोनं खूप महाग झालेलं आहे. प्रत्येकाच्याच खिशाला सोनं परवडत नाही. सोन्यापेक्षाही मौल्यवान वस्तू ज्या माता लक्ष्मी, श्री हरी विष्णू प्रिय असणाऱ्या वस्तू घरी आणावा, त्यांची पूजा करावी. सोन्यांच्या पूजनाचे जे फळ अक्षय फळ मिळतं तेवढेच त्यापेक्षा जास्त फळ पुण्य ह्या वस्तू पूजनाने आपणास मिळते. तर अक्षय तृतीया ही तिथी इतकी शुभ असते. या दिवसाला सुवर्णयोग सिद्धियोग जुळून आलेला आहे. यावर्षी सुवर्णयोग सिद्धियोग जुळून आलेला आहे. या दिवशी कोणतेही शुभ कार्य, मग लग्न असो, गृहप्रवेश, मोठी खरेदी, तुम्हाला नवीन व्यवसाय दुकान सुरू करायचं असेल, लग्न जुळणीचे काही बोलणी करायची असेल, सर्व शुभ कामे या शुभ तिथीवर तुम्ही करू शकता. अत्यंत शुभ आणि फलदायी ठरते. ज्योतिषशास्त्रानुसार सोनं खरेदी तुम्हाला नसेल जमत तर अक्षय तृतीयेस या पाच वस्तू खरेदी करणे खूप शुभ मानल्या जातात. या पाच वस्तू अक्षय तृतीयेस खरेदी केल्यास धनसंपत्तीत वाढ, बरकत होते. परिवारातील व्यक्तींची भरभरून प्रगती होते. अक्षय तृतीयेला कोणत्या पाच वस्तू खरेदी केल्या पाहिजेत जाणून घेऊया. तुमच्यावर माता लक्ष्मीची अखंड कृपा सदैव राहील म्हणून कमेंट बॉक्समध्ये जरूर लिहा जय लक्ष्मी माता. आणि व्हिडिओमधील योग्य माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर चला जाणून घेऊ, अक्षय तृतीयाच्या दिवशी खूप महाग वस्तू खरेदी करणं जमत नसेल तर तुम्ही पहिली वस्तू अक्षय तृतीयेस तुम्ही कापूस खरेदी क करून आणा. विशेष शुभ मानले जाते. अक्षय तृतीयेस कापूस खरेदी करणे खूप शुभ मानले जाते. अगदी पाच रुपयाचा आणा, दहा रुपयाचा आणा, पण कापूस खरेदी करून घरी आणा आणि त्या कापसाच्या वाती तयार करून आपल्या देवघरात दिवा लावा, तुळशीजवळ दिवा लावा, दारात लावा, अंगणात लावा. घरदार कसं प्रकाशमय करा. सोन्यासारखा प्रकाशानं घर, अंगण, देवघर कसं सोन्याहून पिवळं दिसतं. अक्षय तृतीयेस कापूस खरेदी केल्यास आपल्या जीवनात सुख शांती टिकून राहते आणि दैवी कृपा होऊन घरात धनधान्यात वाढ, प्रगती होते. घरातील प्रत्येक सदस्यांचे भाग्य उजळून निघते. म्हणून या वर्षी अक्षय तृतीयेस थोडा का होईना कापूस अवश्य खरेदी करून आणा आणि त्या कापसाच्या वाती तयार करून अक्षय तृतीयेच्या शुभ मुहूर्तावर आपल्या देवघरात, तुळशीजवळ, अंगणात, दारात दिवे लावा. तुमचं घर दार, तुमचं भाग्य उजळून निघेल. तर दुसरी वस्तू अक्षय तृतीयेस मीठ, जाडं मीठ खरेदी करा. म्हणजे सेंदा नमक किंवा जाडं मीठ खरेदी करणे अतिशय शुभ मानले जाते. मिठाचा संबंध भौतिक सुख सुविधांचे स्वामी शुक्र व माता लक्ष्मीशी आहे. मीठ अक्षय तृतीयेस खरेदी केल्यास मानसिक शांतता मिळते. आपला शुक्र चंद्र मजबूत झाल्याने, आपले ग्रह तारे मजबूत झाल्याने अक्षय फळांची, सुखांची प्राप्ती होते. म्हणून अक्षय तृतीयेस मीठ खरेदी अवश्य करा. जिथे मीठ तिथे माता लक्ष्मी असं म्हटलेलंच आहे. म्हणून अक्षय तृतीयेस मीठ खरेदी अवश्य करा. तुमच्या घरात जर तीन चार पिशव्या असतील मिठाच्या, बन बरण्या भरलेल्या असतील, तरी पण थोडं का होईना या अक्षय तृतीयेला थोडं का होईना मीठ, समुद्री मीठ खरेदी करून आणा. समुद्रकन्या तुमच्यावर नेहमी प्रसन्न राहील. आता समुद्रकन्या कोण आहे तुम्हाला माहिती आहे? माता लक्ष्मी समुद्रकन्या आहे आणि ती माता आपल्या घरात जर अखंड वास करते तर कशाला कमी पडत नाही. म्हणून अक्षय तृतीयेच्या शुभ मुहूर्तावर मीठ खरेदी करून आणा घरात. तिसरी वस्तू, अक्षय तृतीयेस माठ किंवा लाल मातीच्या वस्तू खरेदी करणे सोन्यासारखेच मानले जाते. अतिशय शुभ फळ देऊन जाते. तुम्हाला सोनं खरेदी करणे अक्षय तृतीयेस जमत नाही तर अक्षय तृतीयेच्या दिवशी मातीचा माठ, लाल मातीचा माठ किंवा पंत्या किंवा आजकाल बाजारात इतक्या छान छान मातीच्या वस्तू आलेल्या आहेत, ज्या तुम्हाला गरज आहे मातीच्या माठाची, पंत्या किंवा इतर वस्तूंची, किंवा तवा वगैरे सुद्धा आजकाल छान मातीचा मिळतो. तुम्हाला जे हवं घरात ज्याची गरज आहे त्या मातीच्या, लाल मातीच्या वस्तू अवश्य खरेदी करा. एक तरी अवश्य खरेदी करा. त्या दिवशी घरी घेऊन या, त्याची पूजा करा. कुठलीही वस्तू अगदी एक रुपयाची असो, हजारची असो, लाखोची असो, घरी वस्तू आणली की पूजा करायची माता लक्ष्मी समोर आणि मगच ती वस्तू वापरण्यास सुरुवात करावी. या दिवशी घरी आणा, खूप शुभ मानले जाते. पूजा करा त्याची. असे केल्यास घरात धन धान्यात बरकत राहते, लक्ष्मी आशीर्वाद देऊन घरात टिकून राहते. तर चौथी वस्तू, अक्षय तृतीयेस पिवळी मोहरी किंवा गहू खरेदी करणे खूप शुभ मानले जाते. तुमच्या घरात गहू घेऊन या, नाही तर थोडीशी पिवळी मोहरी खरेदी करून आणा. सोन्या चांदीप्रमाणे फळ देते. पिवळी मोहरी तर श्री विष्णूंना प्रसन्न करते व माता लक्ष्मी त्याच घरात आनंदी स्थायी निवास करते जिथे श्री विष्णू प्रसन्न राहतात. म्हणून पिवळी मोहरी या अक्षय तृतीयेस खरेदी करून अवश्य आणा. पाचवी वस्तू, अक्षय तृतीयेस नवीन भांडी. तुमच्या घरात जर तुम्हाला देवी देवतांसाठी तांब्या पितळाची भांडी खरेदी करायची असेल, एखादा मंगल कलश खरेदी करायचा असेल, तामण खरेदी करायचं असेल किंवा दिवा वगैरे इतर वस्तू पण भरपूर असतात, घंटी, दिवा, निरांजन, तर त्यासुद्धा वस्तू या शुभ मुहूर्तावर सोन्या चांदीपेक्षा खूप महत्त्वाच्या असतात. त्या वस्तू आपण रोज देवांना वापरतो, त्या वस्तू तुम्ही खरेदी करून आणा. अक्षय तृतीयाच्या शुभ मुहूर्तावर त्याची पूजा करा आणि मग त्या देवांना वापरा. खूप शुभ मानले जाते. त्याबरोबर माता लक्ष्मीला आवडते ती म्हणजे पिवळी कवडी.
कवडी खरेदी करणे सोन्या चांदीपेक्षा दहा नाही, हजार नाही, लाखो पटीने जास्त फळ देऊन जाते. तर या दिवशी कवड्या खरेदी करून आणून माता लक्ष्मीच्या चरणाशी अर्पण करायचे आहे, पूजा करायची आहे. असे केल्यास घरातील आर्थिक समस्या कायमच्या दूर होतात. माता लक्ष्मी घरात प्रसन्नतेने भरभरून सुख, सौभाग्य, धन, पैसा, ऐश्वर्य प्रदान करते. घरात अखंड लक्ष्मी कृपा राहण्यासाठी या दिवशी नक्की आपण पिवळ्या कवड्या खरेदी करून आणायच्या आहे. आता तुम्हाला पिवळ्या कवड्या नाही मिळाल्या, पांढऱ्या आणा, त्याला पिवळी हळद लावून पिवळ्या करा आणि मग माता लक्ष्मी समोर पूजन करा त्याचे. लक्ष्मीची पावलं खरेदी करून अक्षय तृतीयेस घरात स्थापन करून रोज पूजा करावी. असे केल्यास भाग्य उजळते. तुमच्या उंबरठ्यावर जर तुम्हाला लक्ष्मीची पावलं आणून लावायची असेल, या शुभ मुहूर्तावर अवश्य लावा. किंवा किंवा तुम्ही लक्ष्मीची पावलं आपल्या देवघरात पूजत असाल तर तुम्ही आणू शकता, पूजन करू शकता. अक्षय फळ मिळते याने. अक्षय तृतीयेच्या दिवशी तुम्ही सोनं महाग असल्या कारणाने सोनं नाही खरेदी करू शकत तर निराश होऊन जाऊ नका. तर या दिवशी घरात माता लक्ष्मीची कृपा देणारं श्रीयंत्र घरी घेऊन या. सोन्या चांदीपेक्षा खूप महत्त्वाचं आहे हे. व देवघरात विधीने शास्त्रानुसार पूजा अर्चा स्थापना करून रोज श्रीयंत्राची पूजा करा. उद्या कुंकुमार्चन करा त्यावर व श्री सुक्तम पठन करा. श्री सुक्तम पठन करा आणि मग शास्त्रानुसार पूजा करा. असे केल्यास तुमचे घर कायम धनधान्याने भरलेले राहील. त्याचबरोबर अक्षय तृतीयेच्या दिवशी पारद शिवलिंग शिवलिंग तुम्हाला जर शिवलिंग आणायचं असेल, पारदाचे शिवलिंग घरी घेऊन या, पंचोपचार पूजा करून स्थापना करा. यामुळे माता लक्ष्मीसह भगवान शिवशंकरांची कृपा आपल्यावर कायम राहील. यामुळे घरात कुबेर देवता कायम वास करतात. तर सोनं खरेदी नाही केलं तरीही चालेल, या शुभ फलदायी वस्तू खरेदी करून घरी अवश्य आणा आणि अक्षय तृतीयेच्या शुभ मुहूर्तावर घरी आणून त्यांची पूजा करा. अखंड लक्ष्मी सौभाग्य देऊन जाईल. सोन्याच्या पावलांनी तुमच्या घरात लक्ष्मी माता प्रवेश करेल. तुमचं घर धनधान्याने, ऐश्वर्याने, सुख समाधानाने भरून देईल. तुमचे लेकरं बाळं, तुमचा सुखाचा संसार होईल. म्हणून या वस्तू अवश्य आपल्याला ज्या परवडतील त्या वस्तू आणा, पण अवश्य यातील एक तरी वस्तू अवश्य घरी घेऊन या. व्हिडिओ आवडला असेल लाईक करून शेअर करा. चॅनलला कृपया सबस्क्राईब करा. धन्यवाद.